नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. एक खूप मोठा बदल आम्ही घरात केलेला आहे या वर्षाच्या सुरुवातीलाच, तो म्हणजे solarpannel बसवलेले आहेत वर. त्यामुळं आता पुस्तकात जे वाचलेल्या गोष्टी आहेत अपारंपरिक <laughs> ऊर्जा वगैरे, त्या गोष्टी आता प्रत्यक्षात आम्ही अनुभवतोय.
येस.
तर त्याविषयी तुम्हाला मला डिटेल सांगायचं आहे की आम्हाला कुठून या गोष्टी कळल्या आणि इथं का हे सिस्टीम बसवावीशी वाटली आणि का याच्याकडे वळावंसं वाटलं, खर्च किती आला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आज बोलायच्या आहेत आणि त्यासाठी अवी आहे माझ्यासोबत, तो हे सगळं सांगणार आहे. पहिल्यापासून तो आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्यामुळं त्याला इथं बसवलंय.
मी याचा काही विशेष अभ्यास नाही केला, मी काय जे अनुभवलं ते मी सांगणार आहे फक्त.
हा, तू जस्ट प्रोसेस सांगत राहा, मी प्रश्न विचारते तुमच्या वतीनं त्याला, म्हणजे ते सोपं पडेल आणि मग तू सांगशील.
येस. येस.
पण हे सगळं म्हणजे ते सिस्टीम ज्यावेळी बसवायची सुरू होती त्यावेळी मी थोडंसं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे, तर ते आधी मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी त्यांची टीम काम करत होती आणि त्यानंतर आपण सुरू करूयात. तर आधी ते बघूयात. आता आपण बाहेर जाऊन कसं काम सुरू आहे ते बघूयात पहिल्यांदा. हे यांचं इकडं सगळं सामान आलेलं आहे. ॲक्च्युली एक ट्रक आला होता आणि त्या ट्रकमधून हे सगळं सामान आलं होतं इकडे. मग ते त्यांनी उतरवलं आणि तो ट्रक त्यानंतर गेला. तुम्ही शॉर्ट पाहिला असेल तर त्यात तो ट्रक मी तुम्हाला दाखवलाय. त्यांचे टूल्स वगैरे, टूल बॉक्स, कामगार आहेत त्यांचे. आणि तुम्हाला गंमत माहिती आहे का, आज ना खूप अतिथंड दिवस आहे, म्हणजे आत्ता टेम्परेचर फील्स लाईक -26 आहे आणि असल्या वाईट तापमानात ही माणसं काम करतायत. खूप थंडी वाजतीये खूप, पण त्यांचं काम इतक्या लवकर सुरू झालंय. 7चं टायमिंग म्हणजे 7चं टायमिंग. शिड्या बिड्या सगळं या गाडीवर दिसतं तुम्हाला. यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट कसं झाला आणि कसं काय ठरलं की हे solarpannel घरावर बसवून घेतले पाहिजेत, याविषयी सुद्धा मी तुम्हाला याविषयी सुद्धा आपण डिटेल बोलणार आहोतच, पण तुम्हाला जस्ट हे दाखवायचं होतं की असं असं काम सुरू आहे. आधी त्या दादाला विचारलं, बाबा कॅप्चर करू का, तर तो म्हणाला घे घे व्हिडिओ, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणून मग कॅप्चर करायला बाहेर आले. यांचे टूल्स खरंच खूप मस्त असतात, छान असतात. तुम्हाला जर ना इथं घरात कुठले कुठले टूल्स आवश्यक असतात तुम्ही जेव्हा स्वतःचं घर घेता तेव्हा, किंवा काय काय गॅजेट्स लागतात घरासाठीचे, असा एखादा व्हिडिओ हवा असेल तर सांगा. मला असं वाटतं की अवी या सगळ्याची खूप छान माहिती तुम्हाला देऊ शकतो, कारण आमच्याकडे सुद्धा घर घेतलं त्यावेळी नवीन नवीन टूल्स आम्ही खरेदी केले जे की गरजेचे होते.
आता मी मागे घेऊन आली आहे तुम्हाला घराच्या, तर मागे सुद्धा शिडी लावली आहे त्यांनी आणि काम सुरू आहे. आता वरचं तुम्हाला दाखवता येणार नाही, शक्य झालं अभिला तर तो वरचं दाखवू शकतो तुम्हाला. चला आता ह्या सगळ्याची माहिती घेऊया घरात जाऊन. तर ही होती बसवायची सगळी प्रक्रिया त्यांची सुरू असतानाची एक क्लिप. तर आता आपण मुद्द्याकडे आणि माहितीकडे येऊयात. पहिली गोष्ट तर सांग, मी प्रश्न विचारते तुमच्या वतीनं त्याला. पहिली गोष्ट तर हे सांग की कुठून कळलं आपल्याला हे की असं काहीतरी आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे खूप नवीन आहे असं नाहीये, हे आपल्याकडे सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम सुरू असतात. मी परवाच साताऱ्याच्या आमच्या फेसबुक ग्रुपवर वाचलं होतं की एक जण होते, ते बसवून देतात अशा प्रकारे आणि खूप हां, बरोबर,
हा, आता योजना पण सुरू केली आहे सरकारने की ज्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सबसिडी मिळते. सोलर रूफिंग करून घेऊ शकता तुम्ही.
हां,
त्यामुळे खूप जण याच्याकडे वळत आहेत, तर जी की चांगली गोष्ट आहे.
जी चांगली गोष्ट आहे.
आपल्याकडे इथल्या कंपॅरिझनमध्ये आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे त्याचा आपण वापर केला पाहिजे.
अर्थात 12 महिने, बरोबर. तर मला सांग की आपल्याला कुठून कळलं आणि कधी कळलं?
सारख्या फेसबुकवर ॲड तरी येतच होत्या. मी सर्च केलं होतं एकदा की काय प्रोसेस असते, त्यामुळे तुला माहिती आहे, एकदा सर्च केलं की ॲड सुरू.
मग तेच सजेशन्स आणि हे.
हां, मग तसंच सुरू असताना मी एका कंपनीकडे चौकशी केली, 2-3 कंपन्यांकडे चौकशी केली. एक मला त्यातल्या त्यात बरं वाटलं, त्यांचं Facebook sorry Google review rating होतं, गुगल रेटिंग होतं 4.9 आणि जवळजवळ 400 लोकांनी रेट दिलं होतं.
ओके, अच्छा,
म्हणजे नक्कीच चांगली सर्व्हिस असेल असा माझा समज होता आणि तो खरा पण ठरला.
हां हां,
मग मी त्यांना कोट मागितलं. मग ही गोष्ट आहे डिसेंबरमधली आणि हा मार्च महिना आहे, 4 महिना, 4, हां हां, सुरुवातीला पहिल्याच आठवड्यात.
ओके, म्हणजे 3 4 3, हां, ओके, डिसेंबरच्या सुरुवातीला वगैरे. हां हां,
मग त्यांनी सांगितलं की एक माणूस येईल त्यांचा सेल्सचा आणि तो सगळी माहिती देईल. माझी एकच अट होती की मी आत्ता तुम्हाला काहीच पैसे देणार नाही, ही माझी अट होती. कारण त्यांच्या ॲडमध्येच तसं होतं की न काही पैसे भरता तुम्ही करा.
<laughs> हां,
लॉंग टर्ममध्ये पैसे द्यावेच लागतात, फुकट कुठली गोष्ट नाही मिळत. पण आत्ता असं डाऊन पेमेंट वगैरे असं काही मेजर खर्च मी करणार नव्हतो.
बरोबर, हां हां,
मग त्यांचा माणूस आला आणि त्याने मला सगळी प्रोसेस समजावून सांगितली की किती खर्च येईल. तर साधारण रेंज आहे की 12,000 ते 25,000 पर्यंत खर्च येतो. मग डॉलर पर्यंत खर्च येतो.
12,000 ते 25,000 डॉलर. हां
आपली सिस्टम आहे, आमची जी सिस्टम आहे ती 4 किलोवॅट आवरची आहे, जी की एवढ्या घरासाठी मोर दॅन इनफ आहे, म्हणजे पुरेशी आहे.
हां, पुरेशी आहे.
हां, आणि नेट मीटरिंग केलेलं आहे, म्हणजे जर तुम्ही जास्त निर्मिती केली ऊर्जेची, कसं मराठी एकदम,
<laughs> मला पर्यावरणाच्या पुस्तकात शब्द वाचले असतात.
हा, ते अपारंपरिक ऊर्जामुळे सुरू झालं हे आता. हा, निर्मिती केली तर ते तुम्ही तुमचा जो
ऊर्जेची जास्त निर्मिती. हां.
सिटी.
आत्ताचा प्रोव्हायडर आहे जे की आपलं आहे चास्का सिटी, जे आपल्याला आत्ता एनर्जी प्रोव्हाइड करत होते, त्यांना तुम्ही विकू शकता.
हां.
मग त्याच्यात मग तुमचं जेव्हा खूप ढगाळ वातावरण असेल किंवा स्नो असेल, जेव्हा तुमची निर्मिती होणार नाही ऊर्जेची, इलेक्ट्रिसिटीची, तेव्हा मग ते आपल्याला प्रोव्हाइड करणार.
हं, हं.
हे सतत चालूच असतं. रात्री तर तेच प्रोव्हाइड करणार, रात्री जनरेट होत नाही.
एक मिनिट, मी अजून एक प्रश्न विचारते, बऱ्याच जणांना तुमच्या माहिती नसेल म्हणून, की मला असं वाटतं की आधी आपण हे पण सांगूयात की कसं असतं इथं लाईटचं कनेक्शन, कोणाला आपण बिल भरतो, बरोबर ना?
हा हा मला वाटतंय की आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलंय बिल किती येतं लाईटचं, एक प्रश्न होता त्याच्यावर आपण मागे बॅकयार्डमध्ये एक व्हिडिओ केला होता.
त्या पण गोष्टी आम्हाला असेल. आता खूप झाले थोडे, त्यामुळे आठवत नाही.
हा, पण तरी मी सांगितलेलं तेव्हा की एक्सेल एनर्जी वगैरे, आपल्याकडे जसं महावितरण आहे, रिलायन्स आहे, टाटा पॉवर्स आहे, तसंच इथं सुद्धा वेगवेगळ्या कंपन्या आहेत ज्या की प्रोव्हाइड करतात.
हां. हां. हां.
इथं आपल्याला सरकारी कंपनी आहे जी सिटी ऑफ चास्का, ती प्रोव्हाइड करते इलेक्ट्रिसिटी आणि मग त्यांना महिन्याचं बिल भरतो आपण. साधारण $80 वगैरे बिल येतं इथं आता येत होतं त्यावेळी, कदाचित कमी पण असेल. आणि सोलर बसवण्याचं ते पण एक कारण होतं की बिल वाढत राहणार पण हप्ता वाढत राहणार नाही जो की आपल्याला भरायचा आहे तो, आणि तो साधारण बिला एवढाच आहे.
हं. जो की सोलरचा हप्ता भरायचा आहे.
हा, तो तोच राहणार असेल. आणि पहिल्या 18 महिन्याचा हप्ता जी blueraven सोलर कंपनी त्यांनीच भरले, तेच भरणार आहेत.
म्हणजे इनिशियली आपल्याला काही खर्च नाही.
नाही, 1.5 वर्ष तर काहीच खर्च नाही.
हां, हा पुढचा प्रश्न होता आपला की खर्च किती आहे या सगळ्या याला, तर खर्चाचं थोडंसं.
हा, मग मी खर्चाचं थोडंसं सांगितलंच तुम्हाला. आता तर काहीच भरायचं नाहीये. प्लस ज्या कंपनीने फायनान्स केलं त्यांनी $750 आपल्यालाच रिबेट दिलेले आहे आत्ता सुरुवातीला.
ओके.
ते 750 प्लस 1.5 वर्षाचं तर हप्त्याचं काही आपल्याला टेन्शन नाहीये, ती blueraven कंपनीच भरणार आहे.
हां. आणि तो जो हप्ता आहे तो किती आहे? लाईटचं बिल किती येतं आपल्याला आणि हप्ता किती आहे?
लाईटचं बिल $80 वगैरे यायचं, उन्हाळ्यात थोडं जास्त येतं, AC चालू असतो कंटिन्युअस त्यामुळे.
एसीमुळं. बरोबर.
आणि हप्ता आहे तो $106 आहे
अच्छा.
आणि ते तेच भरणार आहे. त्यामुळे 18 महिन्यासाठी.
18 महिन्यांसाठी.
हा, आणि नंतर काहीतरी $150, 150 ते $160च्या आसपास हप्ता होईल 18 महिन्यानंतर. हा, पण जर लॉंग टर्म विचार केला तर आपल्याला हे सिटीला जे पैसे द्यायचो आपण इलेक्ट्रिसिटीचे, त्याचा काही फायदा नव्हता, ते असेट नव्हती, बरोबर?
ओके. हां.
आणि ती वाढतच राहणार होती, हप्ता वाढणार नाहीये.
वाढत राहणार.
आणि जर आपण पूर्ण लोन फेडलं तर एक असेट झाली ती सोलर.
बरोबर. आणि मग हे या हप्त्यात हे किती वर्षात फिटू शकतं अशा प्रकारे?
25 वर्षाचं लोन आहे.
ओके.
हा, जास्त विचारच नाही करायचा. मी एक एक्सपिरियन्स, हा, मी ऍक्च्युली आम्ही दोघे सुद्धा एवढं फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आमचा हात चांगला नाही, आम्ही कच्चे आहे दोघं.
<laughs> पुढचा एवढा विचार नाही केला. हां. ढ आहे.
आत्ता आत्ता कुठं आम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट वगैरे ह्या गोष्टींचा विचार करायला लागलोय. त्यामुळे मी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणूनच केलं. आणि मी थोडंसं वाचलं होतं आधी, तर त्याच्यानुसार ज्या घरांना सोलर आहे ती घरं 6% जास्त चान्सेस असतात की ती लवकर विकली जातील आणि त्यांची किंमत पण वाढते.
ओके. अच्छा, म्हणजे हा पण एक ॲडिशनल फायदा.
हा, कारण जो नवीन माणूस आहे जो घर घेणार आहे तो विचार करतो ना की मला इलेक्ट्रिसिटी बिल नाही भरायचं जास्त, त्यामुळे त्याचा पण फायदा असतो.
बरोबर.
मग त्याची 20,000नी पण घराची किंमत वाढू शकते.
$20,000 पर्यंत.
आणि त्यांनी काय काय नक्की प्रोसेस केल्यात ते तुला डिटेल सांगता येईल का?
प्रोसेस खूप लेंदी आहे, खूप लेंदी प्रोसेस आहे. तो माणूस आला, सांगितलं. त्याच्यानंतर तो म्हटला की आता हे आपलं बोलणं झालं, त्याच्यानंतर एक इन्स्पेक्टर येईल. तो इन्स्पेक्टर येईल, घराची पाहणी करेल की तुमचं रूफ तेवढं कॅपॅसिटी झेलण्यासाठी तयार आहे का, हां, ते सगळ्या गोष्टी आल्या.
आहे का?
मग त्या ॲटिक डोअरमधून तिथून तो वर गेला होता.
बरोबर, हां.
वर जाऊन त्यांनी चेकिंग केलं सगळं आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला. कारण आपण तुम्हाला माहितीच असेल, रूफ आपण नोव्हेंबरमध्येच बदलले.
हो. बदललंय. मी तो एक शॉर्ट शेअर केला होता की नोव्हेंबर महिन्यात या घराचं छत आम्ही बदलून घेतलेलं आहे.
हां. हां, आणि मग ते झाल्यामुळं, नवीन असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. मग इन्स्पेक्टरनी सांगितलं, मग त्यांनी डिझाईन क्रिएट केलं ह्याचं की कुठे नक्की पॅनल बसवावे लागतील, मग हां, कुठल्या बाजूला जिथून जास्त एनर्जी निर्माण होईल.
ओके. कुठल्या बाजूला कशी आणि दिशा लक्षात घेऊन केला असेल.
हां, बरोबर. सूर्य इकडं असं एकदम मध्ये नसतो ना सूर्य, हे उत्तर गोलार्धात येत असल्यामुळे थोडा सूर्य या दिशेला असतो असा.
हं. हं, हं.
मग त्या दिशेने पॅनल बसवले. मग ते डिझाईन मला त्यांनी विचारलं की हे तुम्हाला योग्य वाटतंय का. 2-4 डिझाईन होते, मग त्यातलं एक मागच्या बाजूने पॅनल होते, ते डिझाईन मग मी अप्रूव्ह केलं.
हं. हं.
ते डिझाईन अप्रूव्ह केल्यानंतर त्यांनी ते डिझाईन सिटीला पाठवलं आणि सिटीकडून पण इन्स्पेक्शन झालं की खरोखर हे घर तेवढ्या कपॅसिटीचा रूफ वगैरे आहे का सगळं.
हं. आहे का?
मग सिटीने इन्स्पेक्शन केल्यावर सिटीने अप्रुव्हल दिलं. सिटीने अप्रुव्हल दिल्यानंतर मग त्यांनी ते डिझाईन कन्स्ट्रक्शन कंपनीला पाठवलं, जे की ॲक्च्युली बसवतात.
हां.
मग ते कन्स्ट्रक्शन कंपनीनी त्यांच्या अपॉइंटमेंट्स असतात, ते अपॉइंटमेंट दिली एक आपल्याला की ह्या दिवशी आमची माणसं येतील आणि डोर हे बसवतील. साईड बाय साईड हे सगळं चालू असताना फायनान्स कंपनीबरोबर पण काम चालू होतं की त्यांचं अप्रुव्हल, मग ते क्रेडिट स्कोअर चेक करतात, इलिजिबल आहे का खरोखर.
हां. बरोबर.
मग ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्यांचं अप्रुव्हल आल्यानंतर त्यांचं पण ॲग्रीमेंट साईन केलं.
बरोबर. हं.
मग हे सगळं झाल्यानंतर इन्स्टॉलेशन झालं. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर जी कंपनी आपल्याला आता इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करते त्यांचं पण अप्रुव्हल घेतलं त्यांनी की असं केलं तर चालेल का, कारण त्यांना पण विचारलं पाहिजे, कारण मीटर त्यांचा आहे.
हां. बरोबर.
मग त्यांनी सांगितलं.
हां.
मग ते झाल्यानंतर चालू करण्यासाठी एक माणूस वेगळा येतो, त्याला एनर्जायझेशन म्हणतात.
हां.
मग तो
सगळी सिस्टीम बसवून झाल्यानंतर मग चालू कर 2-3 दिवसांनी.
2-3 दिवसांनी त्याची अपॉइंटमेंट घेतलेली, तो आला पण त्याला चालूच झालं नाही, काहीतरी प्रॉब्लेम आला.
हां.
मग त्यांनी टेक्निशियन पाठवला, टेक्निशियन आला. मग त्यांनी सिटीच्या टेक्निशियन बरोबर पण अपॉइंटमेंट शेड्यूल केली होती, कारण की एक नवीन मीटर बसतो नेट मीटरिंगसाठी.
ओके. हं. हं.
मग तो मीटर सिटीने बसवला.
हं.
तो मीटर सिटीने बसवल्यानंतर मग त्या टेक्निशियननी चालू केलं. चालू केल्यानंतर त्यांनी एक ॲप दिलंय, त्या ॲपला सिस्टम कनेक्टेड आहे.
हं.
मग आपण रिअल टाईम मॉनिटरिंग करू शकतो की आत्ता माझी मशीन solarpannel सगळी सिस्टीम आहे ती किती किलोवॅट एनर्जी जनरेट करते.
ओके.
हां, आत्ता 4-5 दिवस झाले लावून आपलं हायेस्ट काहीतरी 14 किलोवॅट पर्यंत गेले दिवसाला, आणि टोटल 56 किलोवॅट काही ते 4-5 दिवसात केलेली जनरेट.
हां.
आता हे किती फायद्याचे किती नाही, आधीचे युजेस किती होते कम्पेअर केलं तर मला वाटतंय की बऱ्यापैकी आपला फायदा होणार आहे यातून.
फायद्याची आहे.
हां,
आपण सिटीला देऊ शकतो इतपत जनरेट होऊ शकते का? कारण आता समरमध्ये तर अजून वाढत जाणार.
100% सिटीला देऊ शकतो एवढी समरमध्ये तर जनरेट होईलच.
हां.
आणि तुम्ही पर पॅनल पण चेक करू शकता की हा पॅनल आता किती जनरेट करतोय.
हो. म्हणजे खूप छोटे-छोटे हे मॉनिटरिंग करतात.
छोटे छोटे मॉनिटरिंग आहेत. या बाजूचे जे पॅनल आहेत जिकडे सूर्य असतो त्या बाजूचे पॅनल जास्त जनरेट करतात कम्पेअर टू सगळ्यात पहिले पॅनल आहेत जे, ते दोन पॅनल फक्त कमी करतात, बाकी सगळे पॅनल.
हां. करेक्ट.
आणि इथं खूप छान सिस्टम बसवायची पद्धत होती, पण इथं असं रूफला लागूनच आहेत ते, म्हणजे असे ते लांबून तर कळतच नाहीत की बसवलेत, थोडेसे एलिव्हेटेड आहेत एवढे एवढे असे.
ओके. अच्छा, हां.
हा, मग ही एक सिस्टम मला थोडी चांगली वाटली, म्हणजे साफसफाई करायला वगैरे सोपं आहे.
ओके.
त्याचं मेंटेनन्स म्हणजे फक्त एकच गोष्ट असते की खूप बर्फ पडला तर तुम्हाला साफ करावं लागतं ते.
मी पुढचा तोच प्रश्न विचारणार होते, की जो ऑब्व्हियस आहे, की इतके महिने स्नो असतो आणि मग त्याच्यावर स्नोचा थर होणार, मग कसं काय विंटरमध्ये?
हा, त्याचा ब्रश येतो, तुम्हाला रूफवर पण चढायची गरज नसते, खालूनच असा एल आकाराचा उलटा ब्रश असतो, मग त्याने आपण साफ करू शकतो, काही मोठी गोष्ट नाहीये.
हां. ओके.
आणि उलट बर्फ आल्यानंतर जेव्हा परत ऊन येतं ना तेव्हा ते क्लीन होऊन जातात चांगले, त्यामुळे जास्त एनर्जी जनरेट करतात.
ओके.
बाकी जिथं बर्फ नाहीये तिथं ते जास्त साफ करावं लागतात कारण धूळ असते
हां.
त्यामुळे. पण त्यांना जास्त एवढा फरक नाही पडत की खूपच कमी प्रोडक्शन झालं वगैरे, आणि आपण मॉनिटर करतो.
म्हणजे जरी स्नो थोडाफार त्याच्यावर राहिला तरी ते प्रोडक्शन होत राहणार.
हा, होत राहतात, कमी होतं.
हं.
म्हणजे एक्झॅक्टली आता मला पण अनुभव नाहीये की किती कमी होतं किंवा होतं का नाही आपल्याला.
बरोबर, हो. आम्हाला यावर्षी सगळ्या प्रत्येक सीझनचा एक्सपिरियन्स येईल, की कुठल्या सीझनमध्ये कसं.
हा, आणि हे बसवण्याच्या मागचा आणखीन एक हेतू हा होता की आपण म्हणतो फक्त अपारंपरिक ऊर्जा आपण हे केलं पाहिजे, आणि मला वाटतं की भारतात आता शक्य असेल, पण आपण जेव्हा होतो आपण आपण ह्याच्यात राहायचो फ्लॅटमध्ये, तिथं एवढ्या सहजासहजी शक्य नव्हतं की सगळ्या हा नव्हत्या.
हो. या गोष्टी करता येत नव्हत्या. बरोबर.
त्यामुळं आता आम्हाला जर संधी मिळते हे करायचं तर म्हटलं की करून घ्यावं.
हां. म्हणजे मला मला हे सुद्धा खूप मनापासून पटतं, की काही-काही गोष्टी अशा असतात ना, ज्या फक्त पर्यावरणातल्या प्रोजेक्ट पुरत्या मर्यादित राहतात. बरोबर ना? आणि त्याचं असं वाटतच नाही, की ह्याचं रिअल लाईफमध्ये पण आपण काहीतरी वापर करू शकतो किंवा ते प्रत्यक्षात त्या गोष्टी येऊ शकतात. आणि असं वाटलं, की
मी खरं सांगू का, मला वाटायचं की मी पवनचक्की बसवावी, पण
<chuckles> याची स्वप्न ना म्हणजे काय बोलायलाच नको. <chuckles> ए, इथं आपण बघतो ना कोणाकोणाच्या इथे असतात.
पण मग कधी कधी हा, पण नाही, ते खूप महाग असतात आणि ते इन कमर्शियल प्रॉपर्टीजला परवडतं.
ओके.
घरात मी शक्यतो तर नाही बघितली.
हां.
माझी काही काही स्वप्न खरंच अनरिअलिस्टिक असतात आत्ता. आधी तर म्हणजे तुला माहिती आहे टू व्हीलर
हो, त्याचं पहिलं सगळ्यात मोठं स्वप्न होतं, की आपली एक टू व्हीलर असली पाहिजे.
तेवढंच होतं, बाकी काही नंतर नाही.
आणि मग पहिली टू व्हीलर घेतली आपण.
2010ला
अव्हेंजर आमची. आणि किती फिरलो आपण. आणि आमच्या टू व्हीलरचं नाव होतं बगळी.
बगळी
बघ विषय सोलरवरून कुठे गेला.
घसरला.
घसरला.
तर आणखीन तुला असं काय वाटतंय की ॲडिशनल अजून काय सांगता येईल?
एनिवेज, अजून काही तुला माहिती पाहिजे पण?
म्हणजे थोडक्यात मला आता हे तर क्लिअर झालं की प्रोसेस अशी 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 सगळी होती, सगळ्यांच्या अपॉइंटमेंट्स घेऊन ते इन्स्टॉल करणार, मग चालू करायला माणूस येणार.
हां.
आणि तुम्हाला हे पण क्लिअर झालं असेल की जास्त एनर्जी जर झाली जनरेट तर ती आपण विकू सुद्धा शकतो. आणि
तिथं त्या मीटरमध्ये आहे ना लाईन आहे खाली, अशी डॉटेड लाईन असते.
हां.
ती जर उजवीकडे जात असली ना, म्हणजे सिटीकडे जात असली ना, तर समजायचं की सिटीकडून आपल्याला आता एनर्जी घ्यावी लागते.
हं.
आणि ती जर आपल्या घराच्या दिशेने येत असेल ना, तर समजायचं की आपण सिटीला विकतोय.
हां.
अशी त्यांनी ट्रिक सांगितली मला.
ओके. म्हणजे ते ते पण म्हणजे समोर आहे तुमच्या की काय होतंय.
हां, बघू शकता तुम्ही.
बरोबर ना?
हां, आणि बिल आल्यानंतर, पहिलं बिल आल्यानंतर थोडा अजून आपल्याला अंदाज येईल की नक्की किती फरक पडतोय, काय पडतोय.
हां.
पण जरी ह्याच्यात फरक नाही पडला तरी लॉंग टर्म बेनिफिट्स आहेत.
बेनिफिट्स आहेत.
हां, त्यामुळे तो विचार करता.
आणि इतकं जे आजकाल चाललेलं आहे की सस्टेनेबिलिटी.
हां, सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामध्ये एक सेक्शन असं आहे की जिथं तुम्ही चेक करू शकता की तुम्ही किती LB म्हणजे किती पाऊंड कार्बन उत्सर्जन कमी केलं, आणि ते बघून भारी वाटतं.
ओ, हे भारी आहे. हे भारी आहे.
हां, आणि त्याच्यामध्ये एक,
कारण ते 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 तर किती चाललेलं असतं ना, हे कार्बन फुटप्रिंट्स एवढे आहेत, तेवढे हे ते.
हां, ते तुम्ही कार्बन उत्सर्जन तेवढ्या LBचं कमी करताय असं असतं. हे बघ, आपण आता 56.9 किलोवॅट आवर्स एनर्जी,
ॲप असा थोडंसं स्क्रोल करून दाखवू शकतो का तू? ओ, पण थोडं एवढ्या लांबून तर दिसणार नाही मला वाटतं. थोडंसं कॅमेऱ्याजवळ घे. हां.
असं 56.9 किलोवॅट आवर्स एनर्जी निर्माण केली आहे, तर आपण 91.1 LB CO2 reduction केलेलं आहे, कार्बन डायऑक्साईडचं रिडक्शन.
हां. हं.
म्हणजे खूप जास्त 91 LB म्हणजे पण काही कमी नाही झालं ना.
आणि मग हो, कमी नाहीये. बरोबर.
आणि हा वर्षानुवर्ष वाढत राहणार ना, तेवढं फुटप्रिंट आपण कमी करतोय, ते एक वेगळं सुख आहे.
बरोबर.
जरी आर्थिक फायदा नाही झाला तरी याच्यावर आपण समाधान मानू शकतो.
नाही, हे आणि या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
खूप महत्वाच्या गोष्ट
आपल्याला जेवढं वाटतं ना तेवढं हे इझी नाहीये की आत्ता आपल्याला हे सगळं जे मिळतंय उपभोगायला ते पुढच्या पिढ्यांना मिळेलच असं नाही, आपण टिकवलं तर मिळणार आहे.
मिळणार आहे. किती वाईट अवस्था झाली आहे मुंबई, दिल्लीत प्रदूषण किती वाढतंय.
बरोबर ना? प्रदूषण सगळीकडेच. हो. आणि इथे सुद्धा अजून पण असल्या बऱ्याच असतील ना कंपनीज. आता ही एक blueraven झाली वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये.
खूप आहेत, खूप आहेत. नुसतं सोलर सर्च केलं की सगळ्या स्पॉन्सर्ड लिंक येतात.
हां. आणि मला वाटतं एस्पेशली जिथे जास्त आहे सनलाईट आणि या गोष्टी तिथं हां, जास्त प्रमाण असणार आहे.
हा, फ्लोरिडा, ॲरिझोना इकडं खूप जास्त प्रमाणात आहे. आणि मी घ्यायच्या आधी अभ्यास करण्यासाठी नाही, पण असंच एक माहिती म्हणून व्हिडिओ बघितले होते ना, त्याच्यामध्ये एका माणसाने सांगितलं होतं की त्याचं 12 ते 13 वर्षात तुम्हाला पूर्ण त्याची किंमत निघून जाऊन तुमची सिस्टम होती स्वतःची. आणि तो सांगत होता की त्याच्या सिस्टमला 12 वर्ष झाले होते आणि एकदाही बंद नाही पडली, एकदाही प्रॉब्लेम नाही.
हं. ओके. म्हणजे मेंटेनन्स खूप आहे किंवा असलं पण काही विषय नाही.
मेंटेनन्स खूप आहे. आणि आणखीन एक याचा एक महत्त्वाचा विषय की तुमचं एक सोलर इंडिपेंडन्स पण, इलेक्ट्रिसिटी इंडिपेंडन्स होऊन जातं ना, की जर आता एकदा तुला आठवते लाईट गेली होती, ऑफिस चालू होतं आणि एकदम लाईट गेली, आणि आम्हाला ही पहिली वेळ होती अमेरिकेत आल्यानंतर की लाईट गेलेली.
हां. हो, हो. हो. येस.
आम्हाला कळायलाच मार्ग नाही की नक्की झालंय काय, आणि कधी फोन केला नाही सिटीला, काहीच नाही, माहीतच नाही. फक्त मग मी शेजाऱ्यांना विचारलं तर ते म्हटले हो लाईट गेली.
आपल्याकडे
आणि हा, तुमची पण गेली का?
तुमची पण गेली का? सगळ्यांची गेली का?
आमची पण गेली. हो.
का फक्त आपली?
मग ते हा, मग आता जरी लाईट गेली तरी काही अडचण नाही, चालू शकतं आपलं काम
हा. म्हणजे तेच स्वावलंबन.
थोडक्यात.
आणि तुम्ही इथल्या कुठल्या, इथल्या पण जाऊ दे, तुम्ही जर अशा प्रकारची सिस्टीम बसवलेली असेल, तुमचे काही अनुभव असतील तर ते पण ऐकायला आवडतील, हो ना?
हा, रिन्युएबल एनर्जीचा कुठलाही सोर्स जर तुम्हाला माहित असेल की जो अफोर्डेबल आहे इंडियामध्ये इथं कुठं घेतला आता, हा, तर नक्की सांगा आम्हाला पण.
कारण आणि तुम्ही त्याचा अनुभव घेत आहात, तर नक्की सांगा, कारण हे सगळ्यांच्या फायद्याचं होऊ शकतं.
जेवढी जास्त उदाहरणं याची समोर येतील तेवढी लोकांना एनकरेजमेंट.
आणि आपण आपल्या व्हिडिओजमधून नेहमी या गोष्टी प्रमोट करत असतो असं मला वाटतं, की झाडांविषयी, पर्यावरणाविषयी, कारण या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हा,
हे फक्त अभ्यासाचे आणि फक्त प्रोजेक्टचे विषय नाहीये. मग जिथं जिथं आपल्याला, मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या इम्पॅक्ट करतात.
आम्ही
जसं की साधी गोष्ट मला वाटते पाण्याचा वापर. किती छोट्या छोट्या गोष्टी असतात ना की पाण्याचा काळजीपूर्वक वापर, की जी सगळी नैसर्गिक संसाधनं आहेत त्याची काळजी, झाडं लावणं जेवढी शक्य असेल, छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
तुला माहिती आहे का, आधीचे ओनर आहे ना आपल्यापेक्षा जवळजवळ दुप्पट पाणी वापरायचे.
इथले का?
हो, कारण त्यांनी ॲव्हरेज युटिलिटी बिल 250 सांगितलेलं आणि आपलं साधारण 150च्या आसपास येतं.
ओके. हां.
आपण खूप कमी पाणी वापरतो.
खूप. आणि ती सवय लागून गेलेली. आणि ह्या एकदा ही सवय लागली ना की तुम्हाला मग काय म्हणायचं, अंगवळणी पडतात त्या गोष्टी. आणि कुठेही तुम्ही दुसऱ्याला पण सांगू शकता, सजेस्ट करू शकता की नाही हे असं चांगलं नाहीये, हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की तुमच्या वतीनं मी बऱ्याच प्रश्नांची बऱ्याच प्रश्न विचारलेले आहेत, त्यांनी उत्तर दिलेले आहेत, तरी सुद्धा आणखीन काही प्रश्न असणार आहेत ऑब्व्हियसली, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
हां, किंवा तुम्हाला जास्त काही माहिती असेल तर तुम्ही शेअर करा.
माहिती असेल तरी सुद्धा शेअर करा, कारण आम्हाला सुद्धा नव्यानं तुमच्याकडून माहिती मिळत असते बऱ्याचदा, आणि आम्हाला छान वाटतं अशा इन्फॉर्मेटिव्ह कमेंट्स वाचताना सुद्धा.
हो, बऱ्याच जणांना खूप सखोल माहिती असते.
छान माहिती असते. हो हो
आता एखादा व्ह्युअर असेल आपला की जो ॲक्च्युअली सोलर कंपनीतच काम, अशा पॅनल प्रोडक्शन कंपनीमध्ये काम करतो किंवा अशा प्रोव्हायडर आहे किंवा त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, तर त्यांना नक्की माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल किंवा मी काही चुकीची माहिती प्रोव्हाइड केली असेल तर ती पण सांगा.
हां, बरोबर, करेक्ट. व्यवसाय आहे, जास्त माहिती असणार आहे. हां, ते पण सांगा. आवीला कुठे करेक्ट करायचं असेल तर ते सुद्धा करा. आपली फॅमिली आणि फॅमिलीत या चर्चा झाल्या पाहिजे.
येस, फक्त जरा चांगल्या शब्दात सांगा. <laughs>
<laughs> ते आता ज्याच्या त्याच्या पर्सनल विषय
नाही, आपल्याला नाही निगेटिव्ह कमेंट येत. लोक नाहीत निगेटिव्ह कमेंट करत, आपल्याला व्ह्युअर्स खूप चांगले मिळालेत.
ते आहे. खूप सगळी फॅमिली आमची खरंच खूप छान आहे. बरं ठीक आहे, आता गप्पा थांबवूयात आणि आता
येस येस, गप्पा थांबणार नाहीत, कॅमेरा थांबूया.
कॅमेरा थांबवूयात. हो, आम्ही इथेच अशी रात्र झाली तरी गप्पा मारत बडबडत बसू.
गप्पा चालूच असतो.
ठीक आहे, मग भेटत राहू अशा छान छान छोट्या छोट्या मस्त विषयांसहित.
येस.
बाय.